दरम्यान Ray Nagar गृहनिर्माण प्रकल्पातील घरं नेमकी कशी आहेत याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंदार गोंजारींनी, पाहूयात.
देशातील हा सर्वात मोठा गृहप्रकल्प आहे आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून श्रमिकांचं, विडी कामगारांचं, रिक्षा चालकांचं, मोलमजुरी करणाऱ्यांचं स्वतःच्या हक्काच्या घराचं स्वप्न प्रत्यक्षात उतरलंय. आपण सगळे जाणतो, आज लाखो रुपये पगार असणाऱ्या व्यक्तीसाठी देखील शहरामध्ये स्वतःच्या हक्काचं घर असणं हे स्वप्न असतंय. मात्र नरसय्या आडम मास्तरांनी अवघ्या 2,10,000 रुपयांमध्ये श्रमिकांना घर देऊन हे स्वप्न इथं प्रत्यक्षात उतरवलंय. तब्बल 365 एकर जागा नरसय्या आडम मास्तर यांनी त्यांच्या उमेदीच्या काळामध्ये श्रमिकांच्या या घरांसाठी या ठिकाणी एकत्र केली. 365 एकर जागा आणि या 365 एकर जागेमध्ये 833 टॉवर किंवा 833 अशा स्वरूपाच्या इमारती आहेत. ही घरं आहेत कशी आपण पाहूयात. एक प्रारूप आहे हे एका घराचं. एक 250 ते 275 स्क्वेअर फीट या ठिकाणी कार्पेट एरिया आहे. हा हॉल आहे या घराचा आणि आतमध्ये आल्यानंतर इथे हे बेडरूम, या ठिकाणी हे किचन, हे या घराचं किचन. इथून ही बाल्कनी, बाल्कनीचं दार उघडल्यानंतर इथे ही ड्राय बाल्कनी. तुम्ही या कार्यक्रमासाठी आलेला आहात, तुम्हाला या ठिकाणी घर भेटणार आहे तुम्हाला की कार्यक्रमासाठी म्हणून आलात तुम्ही? अच्छा, तुमच्या पाहुण्यासाठीच आहे, म्हणजे तुमच्या पाहुण्यांना घर भेटणार आहे. बघितलं तुम्ही हे घर, कसं वाटलं तुम्हाला?
आकडा बस पद्धतशीर आहे, पद्धतशीर आहे घर.
हा, पद्धतशीर आहे. तुमच्यापैकी कोणाला घर भेटणार आहे इथे? हा, आता कुठे राहता तुम्ही?
आता इंदिरानगरमध्ये, Solapur इंदिरानगरमध्ये.
अच्छा, तिथे राहता आणि इथे घर भेटणार आहे तुम्हाला?
हो. हो, भेटणार आहे.
पैसे वगैरे सगळं लोन आणि 2,10,000 रुपये हे सुद्धा जे आहेत ना ते कर्जाच्या स्वरूपात द्यावे लागणार आहेत आणि हे कर्ज देखील माफ होईल का कोणत्या योजनेच्या अंतर्गत याचे देखील प्रयत्न सुरू आहेत. हे सगळं बघितल्यावर काय वाटतं तुम्हाला?
एकदम छान वाटतं सर, छान वाटतं.
हा? अशा ठिकाणी तुम्ही राहायला याल म्हणजे कधी कल्पना केली होती?
नाही नाही, कल्पना कधी केलेलं नव्हतं, पण मोदी सरकारमध्ये असल्यामुळे ते पॉसिबल झालेलं आहे.
अच्छा, काय वाटतंय बघून?
चांगलं, अच्छा, एकदम भारी.
हा, कधी येणार राहायला मग?
आता आम्हाला देत येत नाही.
हा,
हां, ते आमचं बिडी कारखाना नाही, काय नाही, हे शेताचं काम करतो आम्ही.
बर.
हां, आता आम्हाला दिलं तर आता पैसे भरावं लागतं, हे काय नाही आमच्याकडं.
तर या सगळ्यांनी नरसय्या आडम मास्तर यांनी या ठिकाणी हा जो गृहप्रकल्प उभारला आहे आणि तो उभारताना जे मॉडेल विकसित केलंय ते मॉडेल स्वीकारायला किंवा त्यापासून आदर्श घ्यायला किंवा त्यापासून काहीतरी शिकायला हरकत नाही. कॅमेरामन विजय राऊत, मंदार गोंजारी, ABP Majha, Solapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.